नमस्कार मित्रांनो, मी बालाजी मस्के तुमचं स्वागत करतो माझ्या स्पेशल रिपोर्ट या युट्यूब चॅनलवर. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात नेते मंडळींच्या दौऱ्यांची रांगच लागली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी जनसन्मान यात्रेला सुरुवात केली आहे. तर मनोज Jarange Patil यांची शांतता रॅली व वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा सध्या जोरात सुरू आहे. सर्वच राजकीय पक्ष आणि नेते आपली भूमिका मांडत जनतेपर्यंत पोहोचत आहेत. आता भाजपा खासदार नारायण राणे हेही मराठवाड्याच्या दौऱ्यावर येत आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपाला मराठवाड्यात मोठा फटका बसला. मनोज Jarange Patil यांच्या मराठा आरक्षण आंदोलनामुळेच त्यांना भाजपचा एकही खासदार मराठवाड्यात निवडून आणता आला नाही. त्यामुळे येथील मराठा बांधवांशी संवाद साधण्यासाठी नारायण राणे मराठवाड्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यावरून मनोज Jarange Patil आणि नारायण राणे यांच्यात सुप्त संघर्ष सुरू झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. मराठा नेते आणि उपोषणकर्ते मनोज Jarange Patil यांच्याकडून भाजप नेत्यांना व सत्ताधारी पक्षांना लक्ष्य केलं जात आहे. त्यातच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेऊन ते प्रखर शब्दात टीका करताना दिसून येत आहेत. जरांगेंना शह देण्यासाठी आणि प्रश्न विचारण्यासाठी भाजपने नारायण राणेंच्या रूपाने एक चेहरा समोर केलाय. जरांगेंना जाब विचारण्यासाठी नारायण राणे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. मनोज जरांगे पाटलांनी फडणवीसांवर बोलू नये असं नारायण राणेंनी म्हटलंय. भाजप नेत्यांची बाजू घेत नारायण राणे जरांगेंवर हल्ला करताना दिसत आहेत. त्यावरून जरांगेंनी देखील राणेंचं आव्हान स्वीकारत त्यांना इशारा दिला. मला धमकी देण्यासाठी नारायण राणेंना फडणवीसांनी सांगितले का, असा सवाल त्यांनी केलाय. तसेच ते मराठवाड्यात येत असतील तर त्यांचं स्वागत करतो असेही जरांगे यांनी म्हटलंय. आता जरांगेंच्या या टीकेवर नारायण राणेंनी उत्तर देताना मराठवाडा दौरा कधी करणार याची माहिती दिली, तर जरांगे यांचे आभारही मानले आहेत. म्हणून जरांगे माझे स्वागत करत असेल तर मी त्याला धन्यवाद देतो. मी लवकरच मराठवाड्यात जाणार असून संसदेचे अधिवेशन संपलं की लगेच मराठवाड्याच्या दौऱ्यावर जाणार असल्याची माहिती नारायण राणेंनी दिली. भाजपच्या वतीने मराठवाड्यात सलोखा निर्माण व्हावा व गेल्या 10 वर्षात भाजपने केंद्रात आणि राज्यात जी विकास कामे केली ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मराठवाड्यात जाणार असल्याचे ते सांगत आहेत. या दौऱ्यादरम्यान अनेक राजकीय आरोप प्रत्यारोप पाहायला मिळू शकतात. तर मराठवाडा दौऱ्यात नारायण राणे मनोज जरांगेंची भेट घेतील का हेही पाहायला मिळेल.